नमस्कार. आज 24 ऑगस्ट, वार शनिवार, श्रावण कृष्ण 8 शके 1941. आज आंतरराष्ट्रीय विचित्र संगीत दिन आहे. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविशेष क्रमांक 1. प्रसिद्ध मराठी समीक्षक रावसाहेब गणपतराव जाधव आणि साहित्य सम्राट नरसिंह चिंतामण तथा तात्यासाहेब केळकर यांचा आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 2. जिवंत काव्यप्रतिभा लाभलेल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा आज जन्मदिन. तसेच स्वतंत्र भारताचे मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री बाळ गंगाधर तथा बाळासाहेब खेर यांचा आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 3. स्वातंत्र्य लढ्यातील थोर क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 4. प्रसिद्ध संगीतकार कल्याणजी विरजी शाह यांचा आज स्मृतिदिन. तसेच संस्कृत पंडित, इतिहास संशोधक व समाजसुधारक सर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचाही आज स्मृतिदिन. धन्यवाद.